हाय, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता मला बनवायचे आहे रव्याचे आप्पे. दोन वाट्या रव रवा घेतला आणि एक चम्मच दही वगैरे घेतलेली आहे आणि विनो घेतलं आणि हे सगळं भिजू वगैरे घातले. आणि आपल्याकडे जे भाज्या वगैरे असल्या ना त्या घ्यायच्या. आणि हे बघा पेस्ट वगैरे बनवून ठेवली आता. आणि हे ना अर्धा तास भिजू वगैरे घातलेलं मी. आणि दादूला खायचे होते ते आप्पे, कारण की खूप दिवसाचं चालू होतं त्याचं आप्पे, मम्मी बॉल बनव, आप्पेला तो बॉल बोलतो. आता बघू शकता मी पेस्ट वगैरे करून ठेवली. आता विनो वगैरे टाकते मी त्याच्यात. मस्त पेस्ट आहे ना, एक चांगलं मिक्स करायचं आणि याच्यात तेल वगैरे टाकायचं. त्याला ना अशी भाजी चपाती कधीतरी पाहिजे, पण असं नवीन नवीन आयटम खायला आवडतं त्याला आणि मला पण बनवायला आवडतं. मला एवढं काही येत नाही, पण असं नाश्ता वगैरे छान बनवते.
आणि आपल्याकडे जे भाज्या वगैरे असले ना ते पण टाकले ते ते पण चालतं त्याच्यात.
ते बघू शकता आता मी आप्पे वगैरे बनवते आणि याच्यात चटणी वगैरे बनवली ते पण टाकते मी याच्यात.
आता चवीनुसार.
हे कमी याच्यावरच होऊन देत द्यायचं. आणि कोणी डाळीचे वगैरे बनवते, पण मी रव्याचेच बनवते, कारण की रव्यानं म्हणजे त्याला पोट पण भरून जातं रव्यानं. त्याच्यासाठी मी रव्याचेच आप्पे बनवते. फक्त एक वाटी आपलं दोन वाटी रवा आणि विनो आणि एक चम्मच आपलं दही वगैरे टाकायचे. बघू शकता आता मी हे काढते, झालं असं ते.
रात्रीची वेळ होती आणि आम्हाला जायचं होतं. किती टम्म फुगलेले हे बघा, बघू शकता कसे टम्म वगैरे फुगलेले आप्पे. आणि हे ना गरमागरम खायला छान लागतात. आणि याच्यासोबत आपली नारळाची चटणी वगैरे केली, शेंगदाणे वगैरे नारळ वगैरे टाकून. झालेत आता माझे आप्पे बनून, बघू शकता
हे बघू शकता कसे झालेले आप्पे, एकदम सॉफ्ट.
कसे टम वगैरे फुगलेले. दोन चिपकले पण त्याच्यात, ते काही निघत नाहीये.
हे माझे बनवून झालेले आप्पे.
दोन काही निघतच नव्हते, त्याच्यामुळे चालू आहे माझं. ते गरम वगैरे नव्हतं झालं.
बघू शकता याच्यात चटणी आहे आणि आप्पे.
चला तर मग आता दादूला उठवते. दादूला पण भूक लागलेली असेल. दादू बघू शकता आता तो उठला. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. बाय.